पण मुंबई लुटायची, महाराष्ट्र लुटायचा, संपूर्ण मुंबई पिळून टाकायची, पैसे काढायचे आणि निवडणूक आता घ्यायची नाही. कारण निवडणूक घेण्याच्या आधी हे 15 लाख बोलणारे 1500 खात्यात देणार. निवडणूक घेण्याच्या आधी आपल्या समाजामध्ये धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करणार, हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण करणार, दंगल लावणार, आपल्या जातींमध्ये वाद निर्माण करणार. म्हणजे हिंदू मुस्लिम भांडतायत, मराठीमध्ये भांडतायत, बिल्डिंग बिल्डिंगमध्ये भांडतायत, शेजार शेजारमध्ये भांडतायत, चाळींमध्ये भांडतायत. हे सगळं भांडण करून, भांडण निर्माण करून, वाद निर्माण करून भाजपला जी जिंकण्याचा प्रयत्न आहे भाजपचा, मी आज तुम्हाला लिहून देतोय, कितीही भांडण निर्माण करण्याचा प्रयत्न करा, कितीही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करा, हा महाराष्ट्र आहे, तुम्हाला झुकणार नाही, तुमच्यासमोर झुकणार नाही, वादात पडणार नाही. महाविकास आघाडीचं सरकार बसवल्याशिवाय आता थांबणार नाही, असा हा महाराष्ट्र आहे. आणि आत्ताच तुम्हाला सांगत आहे, आपलं सरकार जे येत आहे नोव्हेंबरमध्ये, ज्या मिनिटाला निवडणुका लागतील आपलं सरकार बसेल, आपला मुख्यमंत्री बसेल. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर धारावीकरांना आज मी इथे आदित्य रश्मी Uddhav Thackeray म्हणून शब्द देतोय की 300 स्क्वेअर फूट नाही तर 500 स्क्वेअर फुटाचं घर मिळालंच पाहिजे. आणि जर होत नसेल तर हे टेंडर रद्द करा आणि नवीन टेंडर करा, पण 500 स्क्वेअर फूट मिळालंच पाहिजे, हे महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे. जो पुनर्विकास होईल, ह्या पुनर्विकासामध्ये आपल्याला प्रत्येकाला घर मिळालं पाहिजे. पात्र अपात्र नाही तर धारावीतला प्रत्येक व्यक्ती हा पात्रच ठरला पाहिजे, हे महाविकास आघाडीचं काम असेल. तिसरी गोष्ट, मी मध्यंतरी विधानसभेत देखील मागणी केली होती आणि विधानभवनात जी मागणी केली होती की मुंबईत अनेक अशा झोपडपट्टी आहेत जिथे ग्राउंड फ्लोअरला तर आहेच आपली, पण वरती ग्राउंड +1, ग्राउंड +2 बहुमजली जी झोपडपट्टी झालेली आहे. आता आपल्याला विचार